दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
संगमनेर तालुक्यातील धांदरफळ खुर्द येथील राममळा वस्तीवर एका घरामध्ये गॅस टाकीचा स्फोट झाला, तर यात संसारोपयोगी साहित्य आणि घराचं मोठं नुकसान झालंय. स्फोट इतका भयानक होता की घराच्या छताचे पत्रे उडून लांब जाऊन पडलेत. सुदैवानं यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. शनिवारी तीन ऑगस्टला धांदरफळ खुर्द येथील वेणूबाई पंढरीनाथ खताळ यांच्या राहत्या घरामध्ये हा स्फोट झाला. घरातील गॅस संपल्यामुळे त्यांनी आपला नातू प्रवीण याला गॅस टाकी आणण्यासाठी सांगितलं. त्यानंतर गावातून गॅस टाकी आणली आणि तो घरामध्ये स्वयंपाकासाठी जोडून दिला. मात्र काही वेळातच गॅस सुरू असताना रेग्युलेटरजवळ जाळ दिसला, तर रेग्युलेटर बंद करण्याचा प्रयत्न करून देखील गॅस टाकीजवळ जाळच दिसला. त्यांनी आणखी उपाययोजना केल्या, मात्र गॅस टाकीनं पेट घेतला आणि त्यानंतर मोठा स्फोट झाला. या स्फोटामध्ये या कुटुंबाचं संसारोपयोगी साहित्याचं मोठं नुकसान झालंय, तर घराचेही पत्रे उडून लांब पडलेत, भिंतीही पडल्यात आणि हे कुटुंब उघड्यावर आलंय. तर आमच्या कुटुंबाला मदत करावी अशी विनंती वेणूबाई पंढरीनाथ खताळ यांनी केली आहे.
मी बाहेर कामावर जायला होते आणि साडे अकरा वाजता टाकी घरात आणून ठेवली आणि निघून गेले कामावर. स्फोट आपाप झाला, आवाज आला, लोकांनी मला कळवलं का घरी असं असं झालं, मी आले.
तुमचं नुकसान काय काय झालेलं आहे या ठिकाणी?
घराचं झालं, पत्रे उडाले, भिताडी पडल्या, गॅस टाकी सगळं किचन अख्खं गेलं कामातून, भांडी कुंडे.
तुमच्याकडे सदर अ, प्रशासनाकडे तुमची काय मागणी असणार आहे यासाठी?
मा माझं ब घर ब गे जेवढं गेलं तेवढी भरपाई पाहिजे बा मला.
Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.